आज आपण रशियन भाषेत रुग्णालयात कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला रुग्णालयात डॉक्टरची आवश्यकता असेल तर तुम्ही "Мне нужен доктор" असे म्हणू शकता. Мне нужен доктор, пожалуйста dot पोटदुखीसाठी У меня болит живот असे म्हणा. У меня болит живот म्हणजे माझ्या पोटात दुखत आहे. औषधांसाठी Мне нужны лекарства असे म्हणा. Мне нужны лекарства म्हणून तुम्ही औषधे मागू शकता. Где находится याचा अर्थ कुठे आहे असा होतो. पुढे तुम्हाला ज्या जागेचे नाव माहीत आहे ते लावा डॉट Где находится ресторан म्हणजे रेस्टॉरंट कुठे आहे असे विचारता येईल. तर रुग्णालयात где находится विचारून तुम्हाला हवी असलेली जागा शोधू शकता. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्पासिबो हा शब्द वापरा. कोणाचीही मदत झाल्यावर स्पासिबो म्हणणे चांगले. आशा आहे की हे वाक्य तुम्हाला रशियामध्ये रुग्णालयात मदत करतील. पुढच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.